मराठा आरक्षणाच्या संदर्भात एक मोठी बातमी समोर येते, कारण सातारा गॅजेटियरच्या संदर्भात लवकरच बैठक होणार आहे आणि यामधून पश्चिम Maharashtra मधील मराठा समाजाला दिलासा मिळेल असा दावा राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि मराठा आरक्षणासाठी नेमलेल्या समितीचे सदस्य Shivendraraje Bhosale यांनी केलाय. सातारा गॅजेटियरमध्ये नोंदी आडनावासह क्लिअर असल्यामुळे हैदराबादपेक्षा लवकर या भागामधल्या मराठा समाजाला न्याय देता येऊ शकतो असंही Shivendraraje Bhosale यांनी म्हटलंय.
उद्या कोर्टामध्ये चॅलेंज होणार हे लक्षात घेऊन हैदराबाद गॅजेटची निर्णय केला आणि ते लागू झालं. तसंच आपल्याला सातारा गॅजेट बरोबर बदल करायचे आणि लवकरात लवकर होईल. उलट थोडंफार असं म्हणजे हे की सातारा गॅजेटमध्ये नोंदी वगैरे बऱ्यापैकी क्लिअर आहेत. हे नोंदी, आकडेवारी, इव्हन आडनावं सातारा गॅजेटमध्ये क्लिअर आहेत. त्यामुळे नक्की लवकरात लवकर हे न्याय सातारा गॅजेटच्या माध्यमातून पण आपल्या इकडच्या मराठा समाजाला मिळावा ही आमची समितीची सगळ्यांची भूमिका आहे.
महायुती सरकारमधले आणखी एक मंत्री शेतकऱ्यांच्या विषयी केलेल्या विधानामुळे वादाच्या केंद्रस्थानी सापडलेले आहेत. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात एक वादग्रस्त विधान केलं होतं आणि यावरून विखे पाटील यांच्यावरती सडकून टीका देखील करण्यात आली. तसंच शेतकऱ्यांमध्ये देखील नाराजी पसरली. आपली चूक लक्षात येताच त्यांनी लगेच सारवासारव करायचा प्रयत्नही केलाय.
सोसायटी काढायची, कर्ज काढायचं आणि पुन्हा कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. तर आपण अनेक वर्ष काम चालू आहे, त्याची काही चिंता नाही. महायुती सरकारनं तर जाहीरच केलं देवेंद्रजींनी की शंभर टक्के आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार आहोत, हे आपल्या सरकारने जाहीरच केलेलं आहे. खरं म्हणजे मी मला आश्चर्य वाटतं की एखाद्या वक्त्यावर किती विपर्यास व्हावा. विरोधकांना फक्त एकच उतावळा मुद्दा मिळाला की कर्जबाजारी होऊन कर्जमाफी मागतो आपण, हा मुद्दा त्या पाठीमागची भूमिकाच नाही आहे. अनेक वर्ष मी सार्वजनिक जीवनात काम करतोय, मी असे बेताल वक्तव्य कधी करत नाही. मला काही त्याच्यामध्ये फार खुलासा करायचा नाही. मुद्दा एवढाच होता की स्थानिक ग्रामपंचायती आणि सोसायटीच्या निवडणूक आपण लढवतो, त्यासाठी जे मी कर्ज घेतो मग पुन्हा कर्जबाजारी होतो. पण जो माझा पहिला मुद्दा होता तो दाखवला नाही. संपूर्ण जर त्याचा जर वृत्तांत दाखवला असता तर गैरसमज होणार नाही.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांची पाठराखण केली आहे. तर मराठवाड्याच्या दौऱ्यावरती असलेल्या उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांसोबत संवाद साधला, त्यावेळेला विखे पाटील यांच्या वक्तव्याचा चांगला समाचार घेतला.
विखे पाटलांचा बोलण्याचा वेगळाच त्या ठिकाणी म्हणणं होतं. त्यांनी सांगितलं की आमचं सरकार कर्जमाफी करणार आहे. समजा कर्जमाफी झाली आता, यावेळी जर कर्जमाफी आपण केली सरकारने ते करणार आहे, पण त्यानंतर मात्र कर्जबाजारी होऊ नये याकरता राधाकृष्ण विखे पाटलांचं स्टेटमेंट होतं.
राधाकृष्णांच्या का साखर कारखान्याला आतापर्यंत किती वेळा थकबाकी, थकहमी, कर्जमाफी, कर्जमुक्ती वगैरे काय काय केले, त्यांनी तो हिशोब मांडावा पहिला.
उपसा जलसिंचन योजना पंचायत.
उपसा जलसिंचन म्हणजे त्यांचे सुद्धा घोटाळे हे जगजाहीर आहेत, त्याच्यामुळे त्यांना तर बोलण्याचा काय अधिकारच नाही.
आधी जैन बोर्डिंगच्या प्रकरणी चर्चेमध्ये आलेले भाजपचे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यानंतर पुण्यामधल्या कोरेगावच्या जमिनीमुळे.